बांधवांनो जय मला आपण मुंबईला जाणार काय व्हायचं ते होईल आपण थांबणार नाही पूर्ण प्लॅनिंग झालेली आहे प्रत्येक जिल्ह्यातून समाज बांधव ताकदीनं निघणार आहे फक्त माझी विनंती आहे ज्यांना ज्यांना आम्ही मेसेज दिला तेथे सगळे लोक येणार आहेत पण ज्यांना मेसेज नाही त्यांनी जर मी पोलिसांच्या ताब्यात कुठं सापडलो आणि मला जर लाईव्ह करता नाही आलं तर त्याच्यामुळं हा अगोदरच व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवतोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सूचना गेलेल्या आहेत आपल्या सर्व लढवया मल्हार मावळ्यांना सूचना गेलेल्या आहेत महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून आमच्या जे विश्वासातले बांधव होते त्यांच्यापर्यंत आम्ही मेसेज दिलेला आहे ऑलरेडी यंत्रणा दुपारपासून कामाला लागलेली आहे उद्या आपण निघणार सकाळी जर मी जर आत्ता कुठं पोलिसांच्या ताब्यात सापडलो तर दहा वाजता तुम्हाला मेसेज येईल परभणी गंगाखेड पाथरी माजलगाव गेवराई या भागातून सगळा मोठ्या प्रमाणामध्ये फोर्स असणार आहे मी जर त्यात नसलो तरी मुंबईला जाऊन धडका मला जर पोलिसांनी अटक केली तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनला तुम्ही स्वतः जेलवरून आंदोलन करा कोर्टानं सुद्धा अठ्ठावीस तारीख देऊन एक प्रकारे आमचा अडीच तीन कोटी धनगरांचा अपमान केला खरं म्हणजे आज कोर्टानं आम्हाला एकतर परवानगी द्यायला पाहिजे होती किंवा नाकारायला पाहिजे होती परवानगी नाकारल्यासिद्धा आम्ही विचार केला असता अठ्ठावीस तारीख दिली काय संबंध एकवीस तारीख आहे मग तुम्ही अठ्ठावीस तारीखला सुनावणी घेता कशाला घेता मजाक लावली का महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांची त्याच्यामुळं बांधवांनो आपण चालणार आणि ज्यांनी ज्यांनी आवाहन केलेलं येण्याचं समाजाचे नेते ते घनश्याम बापू असतील कोणी असतील या सगळ्यांचं या अभिनंदन करतो की त्यांनी खऱ्या अर्थानं त्यांनी उघडं बोलले मला इतकं बोलता येत नाही त्यांनी समाजाला आवाहन केलं समाजाला बळ दिलं मी नसलो तरी घनश्याम बापू तिथं असतील आणि घनश्याम बापू म्हणजेच दीपक बोराडे आणि मी तर म्हणतो प्रत्येक व्यक्ती दीपक बोराडे काही फरक पडत नाही ने? नेता कोण हे महत्वाचं नाही कोण तुमच्या पुढे ते महत्वाचं नाही आपला लढा महत्वाचा आहे आणि लढा जिंकला पाहिजे उद्या जर समजा येतात कदाचित बापूंना जरी कोण अटक केली पोलिसांनी दुसरा कुणीतरी पुढे येईल किती लोकांना अटक करणार आहे पोलीस करू द्या कोणाला अटक करायचं पण जितक्या लोकांना आझाद मैदानात घुसता येईल तितक्या लोकांनी घुसावं ट्रेनने या विमानाने या बसने या गाडीने या पायपाई या कसे या या मुंबईमध्ये या मुंबई एकतर मुंबई पिवळी करू नाही तर महाराष्ट्रातील सगळे जेल आणि पोलीस स्टेशन पिवळे करू आपल्या भांडाऱ्यांना अटक करा आम्हाला जाऊ शांततेच्या मार्गानं फक्त एक विनंती आहे कुठेही कायदा हातात घ्यायचा नाही तोडफोड करायची नाही जाळफोड करायची नाही सामान्य जनतेला त्रास होईल असं कोणतंच काम करायचं नाही फक्त आपलं ठरलेलं मुंबई पिवळी करायची एकतर मुंबई पिवळी करू नाही तर पोलीस स्टेशन आणि जेल आमच्या अटकेनं पिवळी करू एकाही मला हरमावळ्यानं आयल्या मायच्या लेखीने घरी राहू नका ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सर्वांनी मैदाना द्या होम जाऊ द्या आरबारची लढाई शेवटची लढाई थांबायचं नाही चला येळकोट येळकोट जय मला एक धनगर तीन कोटी धनगर मुंबई पिवळी करायचीच पाहू एकवीस तारखेला फडणवीस सर फरोशी की तमन्ना अब हमारे तिलमे में है देखना हे जोर कितना बाजू ये फडणवीस मी है फडतो सन पोलीस आण अटक कर सगळ्याला महाराष्ट्रातल्या तीन कोटी दंगराला अटक कर कर्फ्यू लावतो जालनात कुठं कुठ लावतो तर कर्फू आता लावतो कुठं कुठ लावतो कर्फ्यू तर चला भावांनो निघा बाहेर मी अटक झालो तरी तुम्ही सगळ्यांनी अटक आपली दंगरांची ताकद दाखवायची थांबायचं नाही